नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत साध्या आणि निष्काम भक्तीची कथा. दीपावली हा असा एक पर्व आहे जो अंधकाराने भरलेल्या जीवनाला प्रकाशाच्या सुवर्णधारेने उजळवून टाकतो. हा फक्त एक सणच नाहीये, तर हृदयातील विश्वासाचं उत्तर आहे आहे की अंधकारानंतर प्रकाश नक्कीच येतो. अशीच एक कथा आपण बघणार आहोत, निष्काम भक्तीची. ही कथा आपल्याला शिकून जाते की साध्या भोळ्या भक्तीलाही देव प्रसन्न होतो. कधी विचार केला आहे का, खरी भक्ती केल्यावर देवी स्वतः आपल्या दारी येते? ही आहे एका साध्या पण भक्तिमय मुलीची कथा, जिने आपल्या श्रद्धेने लक्ष्मी मातेला प्रसन्न केलं. चला तर मग कथेला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी मित्रांनो, कृपया माझ्या या मेहनतीला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला ऐकूया आजची प्रेरणादायी कथा. एक सुंदर छोटंसं गाव होतं. त्या गावातील लोक भक्तिभावने आणि श्रद्धेने भरलेली होती. अंतरंगात दयाळूपणा आणि मायाळूपणा होता. त्या गावात राहायचा एक सावकार. त्याची परिस्थिती साधारण होती, पण तो अतिशय कष्टाळू आणि दयाळू होता. त्याला एकच मुलगी होती. तिचं नाव सीता. सीतेची आई ती लहान असतानाच वारली होती, म्हणून लहानपणापासूनच सीतेनं घरातील सगळ्या जबाबदाऱ्या स्वतःवर घेतल्या. ती प्रत्येक काम प्रेमाने, प्रामाणिकपणे पार पाडायची. सीता ही खूप धार्मिक आणि भक्तिमय मुलगी होती. देवावर तिचा प्रगाढ विश्वास होता, विशेषतः देवी लक्ष्मी मातेबद्दल. दररोज पहाटे ती स्नान करून देवपूजा करी आणि मग घराजवळच्या पिंपळाच्या झाडाला पाणी घालायला जायची. तिला विश्वास होता की त्या पिंपळाखालीच लक्ष्मी मातेचा निवासस्थान आहे. ती रोज त्या झाडाला पाणी घालून म्हणायची, जय लक्ष्मी माता, माझ्या घरावर तुझी कृपा राहो. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन एक दिवस लक्ष्मी माता स्वतः त्या पिंपळाच्या झाडातून प्रगट झाल्या. त्या तेजस्वी प्रकाशात उभ्या असलेल्या मातेकडे पाहून सीता थक्क झाली. तिच्या डोळ्यात आनंद आणि आश्चर्य दाटून आलं. माता मंद हसल्या आणि म्हणाल्या, बाळा, तू दररोज मनापासून माझी सेवा करतेस. तुझ्या भक्तीने मी खूप प्रसन्न झाले आहे. सांग बाळा, तू माझी सखी बनशील का? हे ऐकून सीता घाबरली आणि निरागसपणे म्हणाली, माते, मी माझ्या वडिलांना विचारून सांगते. लक्ष्मी माता प्रेमाने म्हणाल्या, बरं बाळा, मी तुझी वाट पाहीन. असं म्हणून त्या मंद हसत अदृश्य झाल्या. सीता धावतच घरी गेली आणि सगळं घडलेलं आपल्या वडिलांना सांगितलं. बाबा, आज मला लक्ष्मी माता दिसल्या. त्या म्हणाल्या की बाळा, तू माझी सखी होशील का? हे ऐकून वडील काही क्षण शांत राहिले आणि मग प्रेमळ हसत म्हणाले, बाळा, लक्ष्मी माता स्वतः तुला सखी बनवी इच्छितात. हा तुझ्यासाठी आशीर्वाद आहे. नक्की तिची सखी हो बाळा.
दुसऱ्या दिवशी सकाळी सीता पिंपळाच्या झाडाजवळ गेली. तेव्हा पुन्हा तेजस्वी प्रकाश झळकला आणि लक्ष्मीमाता प्रगट झाल्या. त्यांच्या चेहऱ्यावर दिव्य तेज होतं आणि डोळ्यात अपार माया. त्या प्रेमाने म्हणाल्या, बाळा, आज तू माझ्या घरी जेवायला ये, मी तुझी वाट पाहीन. सीता नम्रपणे मान डोलावते आणि घरी जाऊन वडिलांना सांगते. वडील प्रेमळ आवाजात म्हणतात, बाळा, तिच्याकडे जेवायला जा, पण नीट वाग, सावध राहा. पुढच्या सकाळी सीता स्नान करून नवीन वस्त्र परिधान करते. देवाला नमस्कार करून हातात पाण्याचा कलश घेऊन लक्ष्मी मातेकडे जाण्यास निघते. ती पिंपळाच्या झाडाजवळ पोचते. तेव्हाच झाडाभोवती सुवर्णप्रकाश झळकतो आणि तिच्यासमोर एक सुंदर राजवाडा उभा राहतो. सुवर्ण महाल, मखमली आसनं, दिव्य सुगंधाने भरलेलं वातावरण. लक्ष्मीमाता समोर उभ्या होत्या, हसतमुख, तेजस्वी आणि प्रेमळ. त्यांनी सीतेचा हात धरून म्हणाल्या, स्वागत आहे बाळा, माझी सखी. सीतेला सोन्याच्या चौकीवर बसवलं जातं. समोर दशराती थाळीत छत्तीस प्रकारचे स्वादिष्ट पदार्थ ठेवले जातात. लाडू, खीर, पुरणपोळी, तुपाचे वडे आणि सुवासिक पानांचा वास हवेत दरवळत असतो. सीता नम्रतेने म्हणते, माते, इतकं वैभव, मी यासाठी पात्र नाही. लक्ष्मी माता हसतात आणि म्हणतात, बाळा, खरी भक्ती हीच मोठी पात्रता असते. सीता तृप्त होऊन जेवते आणि नम्रपणे उठून म्हणते, माते, मी आता निघते. तेव्हा लक्ष्मीमाता तिचा हात धरून मंदस्वरात म्हणाल्या, बाळा, उद्या मी तुझ्या घरी जेवायला येणार आहे. सीतेच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि चिंता दोन्ही उमटतात. ती नमस्कार करून घरी परतते. सीता लक्ष्मी मातेच्या घरून जेवण करून येते, पण तिच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसते. बाबा हसत विचारतात, पोरी, लक्ष्मी मातेच्या घरून जेवण करून आलीस, पण तुझ्या चेहऱ्यावर ही काळजी कशी? सर्व व्यवस्थित पार पडलं ना? सीता थोडं हसली आणि हलक्या आवाजात म्हणाली, हो पिताजी, आज लक्ष्मी मातेनं मला असंख्य प्रकारचं अप्रतिम आणि सुगंधी जेवण वाढलं, जसं स्वर्गात असावं तसं. पण आता त्या उद्या आपल्या घरी येणार आहेत. आपल्या घरात ना सोन्याच्या थाळ्या, ना राजेशाही पदार्थ. मी त्यांना काय वाढू पिताजी? माझं मन खूप चिंतेत आहे. सीतेचे वडील प्रेमळ स्वरात म्हणाले, बाळा, चिंता करू नकोस. श्रद्धा जिथे असते तिथे लक्ष्मी स्वतः येते. उठ आता, घर स्वच्छ कर आणि एक चौमुखी दिवा लाव. लक्ष्मी मातेचं नाम घेत स्वयंपाकाला बस, सगळं उत्तमच होईल. त्यांच्या शब्दांनी सीतेच्या मनात नवचैतन्य आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी सीता पहाटेच उठली. तिने गोठ्याची शेणमाती आणली आणि प्रेमाने, भक्तिभावाने संपूर्ण घर सारवलं. घरात दरवळणारा ताजेपणाचा आणि भक्तीचा सुगंध सगळीकडे पसरला. त्यानंतर तिने गंगाजळाने देवघर शुद्ध केलं, चौमुखी दिवा लावला आणि म्हणाली, जय माता लक्ष्मी. मंद उजेडात सीतेच्या चेहऱ्यावर समाधान चमकत होतं. ती प्रेमाने स्वयंपाकाला बसली. तिने लाडू करायला घेतले.
त्याचवेळी एका राजवाड्यातली राणी नदीवर स्नान करत होती. तिने आपले सर्व दागिने आणि नवरत्नांनी मढवलेला हार काढून नदीकाठी बाजूला ठेवला. अचानक आकाशातून एक गरुड पक्षी झेपावला. क्षणात त्याने तो नवरत्नांचा हार उचलला आणि उंच आकाशात उडून गेला. त्यावेळी सीता घरी लाडू बनवत होती. गरुडाने थेट उडत येऊन तो हार सीतेच्या अंगणात टाकला आणि तिच्या थाळीतून एक लाडू घेऊन पुन्हा नभात उडून गेला. सीतेने तो हार पाहिला आणि थक्क झाली. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद दोन्ही झळकत होते. ती धावत वडिलांकडे गेली आणि हार दाखवला. वडील आनंदाने म्हणाले, बाळा, बघ, देवाने आपल्यावर किती कृपा केलीय. हा हार काही साधा नाही. देवानेच तुला अन्नाचा आणि समृद्धीचा बंदोबस्त करून दिलाय. ते ऐकून सीतेने तो हार घेतला आणि बाजारात सोनाराकडे गेली. सोनाराने विचारले, बाळा, तुला काय हवाय? सीता नम्रतेने म्हणाली, मला सोन्याची ताटं, सोन्याची भांडी, मोहरा आणि एक सुंदर चौरंग हवाय. मी लक्ष्मी मातेसाठी छत्तीस प्रकारचे भोग तयार करणार आहे. सोनाराने ते ऐकून हसतच म्हटलं, हे घे बाळे, ही सर्व सामग्री तुझ्यासाठीच जणू देवाने पाठवली आहे. आणि त्याने तिला सर्व सोन्याचे भांडे, थाळ्या आणि चौरंग दिले. सीता सर्व सामान घेऊन घरी परत आली. तिने प्रेमाने, भक्तीने छत्तीस प्रकारचे भोग बनवले. घरात सुगंध दरवळू लागला, दिव्यांचा प्रकाश झळकू लागला. तिने सुंदरपणे चौरंग मांडला, सोन्याच्या थाळ्या वाढल्या आणि हृदयपूर्वक लक्ष्मी मातेला जेवायला बोलावलं. थोड्याच वेळात लक्ष्मी माता आणि गणेश बाप्पा तिच्या दारी आले. सीतेला दोघांना पाहून खूप आनंद झाला. सीतेनं नम्रतेने म्हटलं, माता, गणेशजी, या सोन्याच्या चौरंगावर बसा. लक्ष्मी माता स्मित करून म्हणाल्या, बाळा, या चौरंगावर तर राजे राणीही बसले नाहीत, आम्ही कसे बसू? सीता हात जोडून म्हणाली, माता, हा चौरंग तर तुमच्यासाठीच बनवला आहे. कृपा करून बसा आणि माझं प्रेम स्वीकारा. मातेच्या चेहऱ्यावर समाधान झळकलं. त्या गणेशजींसह बसल्या आणि सीतेने त्यांना पंचपक्वान्नांचं ताट वाढलं. ज्याप्रमाणे सीतेचे आदरातिथ्य लक्ष्मी मातेने केलं, तशीच सीतेने सुद्धा लक्ष्मी मातेचे आणि गणेशजीचे आदरातिथ्य केलं. सोन्याच्या थाळ्यातून दिव्य सुगंध पसरला आणि संपूर्ण घर मंगलमय झालं. लक्ष्मी माता आणि गणेशजीने आनंदाने जेवण केलं. लक्ष्मी माता आणि गणेशजी सीतेच्या या सेवेवर अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यांनी सीतेला भरभरून आशीर्वाद दिला. लक्ष्मी माता प्रसन्न होऊन म्हणाल्या, बाळा, तुझ्या घरात कधीही अन्न, धनधान्य किंवा सुखाची कमी पडणार नाही. हे ऐकून सीतेच्या डोळ्यात अश्रू आले. तिने लक्ष्मी मातेला आदरपूर्वक वंदन केलं. पुढे लक्ष्मी माता म्हणाल्या, हे सीता, जसा मी तुला आशीर्वाद दिला तशीच कृपा मी प्रत्येक श्रद्धाळू भक्तावर करीन. सीतेच्या घरात त्या दिवसानंतर संपत्ती, सुख आणि आनंद नांदू लागले. तशीच लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर राहो. मित्रांनो, लक्ष्मी मातेची ही कथा दिवाळीच्या दिवशी नक्की ऐका. त्यामुळे ही कथा ऐकण्याने तुमच्या घरावर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव राहील. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन कथेसह. तोपर्यंत जय माता लक्ष्मी.